मुंबईतील लढाई जिंकल्यानंतर Manoj Jarange Patil यांनी मोठी घोषणा केली आहे. मराठ्यांचं वादळ आता थेट दिल्लीत धडकणार आहे. Manoj Jarange यांनी चलो दिल्लीचा नारा दिलाय. देशातील मराठा समाजाचं ते दिल्लीत अधिवेशन घेणार आहेत. हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेटच्या अंमलबजावणीनंतर दिल्लीमध्ये मराठा समाजाचं अधिवेशन होणार आहे. पण जरांगेंनी थेट दिल्लीमध्ये आंदोलन का ठेवलंय? यामागे कुणाची खेळी आहे का? जरांगेंच्या घोषणेनंतर दोन शक्यता समोर येत आहेत, त्या नेमक्या कोणत्या हेच सांगते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जरांगेच्या आंदोलनाचा दुसरा टप्पा होता ज्यावेळी जरांगे मुंबईतील आझाद मैदानावर उपोषण करत होते. लाखो मराठा बांधव हे जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. या आंदोलनाला यश आलं. सरकारने Manoj Jarange Patil यांच्या काही मागण्या मान्य केल्या, तर काही मागण्या मान्य करण्यासाठी वेळ मागितला. मराठा समाजाची जी मुख्य मागणी होती, राज्यात हैदराबाद गॅझेट लागू करा, त्याचा जी आर सरकारने काढलाय. त्यानंतर आता Manoj Jarange Patil यांनी दिल्ली चलोची मोठी घोषणा केली आहे. धाराशिवमध्ये असताना त्यांनी ही घोषणा केली. विशेष म्हणजे जरांगे हे धाराशिवमध्ये एकनाथ शिंदे यांच्या मंत्री प्रताप सरनाईक यांच्या स्टेजवर होते. लवकरच अधिवेशनाची तारीख जाहीर होणार आहे, पण या अधिवेशनामागच्या दोन शक्यता समोर येत आहेत. त्यातली पहिली शक्यता म्हणजे ज्यावेळी अंतरवाली सराटीत दगडफेक आणि पोलिसांचा लाठीचार्ज झाला होता त्यावेळी जरांगे पाटील उपोषण स्थळावरून निघून गेले होते. पण त्यांना आमदार रोहित पवार आणि राजेश टोपे यांनी मध्यरात्री पुन्हा जरांगे यांना उपोषणस्थळी आणून बसवलं, असा आरोप छगन भुजबळ यांनी केला होता. त्यानंतर जरांगे यांच्या उपोषणामागे शरद पवार यांचा हात असल्याचा आरोप अनेक राजकीय नेत्यांकडून करण्यात येत होता. जर असं असेल तर जरांगेंच्या अधिवेशनामागे त्यांचाच हात आहे का, असा प्रश्न उपस्थित होतो. जरांगे यांनी आरक्षणासाठी महाराष्ट्रात लढा दिला, पण दिल्लीत अधिवेशन घ्यायचं आणि आपलं वजन वाढवायचं, जेणेकरून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत त्याचा फायदा होईल, असा डाव पवारांचा असू शकतो. पण याबाबत अजून कुठलीही ठाम माहिती समोर आलेली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळी Manoj Jarange पहिल्यांदा मुंबईच्या दिशेने निघाले होते त्यावेळी मराठ्यांचं भगवं वादळ एकनाथ शिंदे यांनी वाशीमध्येच रोखलं होतं. वाशीमध्ये अध्यादेश काढून शिंदे यांनी मराठा आरक्षणाची घोषणा केली होती. त्यानंतर देखील जरांगे यांच्या आंदोलनामागे शिंदेंचा हात असल्याच्या दबक्या आवाजात चर्चा होऊ लागल्या. विरोधकांकडून रान पेटवलं जाऊ लागलं. अशातच एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली वाऱ्या देखील वाढल्या होत्या. शिंदे महायुतीमध्ये नाराज असल्याचं म्हटलं जाऊ लागलं. एकीकडे नाराज, दुसरीकडे जरांगेंच्या पाठीवर हात, असं असेल तर शिंदेंचीही यामागे खेळी असू शकते का, असा सवाल समोर येतोय. पण या सगळ्यात Manoj Jarange Patil यांनी सध्या अधिवेशनाची तारीख जाहीर केलेली नाही. नक्की हे अधिवेशन किती दिवसाचं असेल, नेमकी रणनीती काय आहे, जरांगेंच्या अधिवेशनामागे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं कनेक्शन आहे का, असे अनेक प्रश्न समोर येत आहेत. पण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हे अधिवेशनाची तारीख जाहीर झाल्यावरच कळतील अथवा जरांगे स्पष्ट करतील. याबाबत तुम्हाला काय वाटतं? जरांगे दिल्लीमध्ये अधिवेशन का घेत असतील हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.